आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ news. मी आपल्यासोबत dadarao wagh. जाणून घेऊ परिसरातील आणि महाराष्ट्रात लागू झालेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीविषयी राजकीय घडामोड बातमी. जामनेर तालुक्यातील उबाठा गटात आज मोठी राजकीय घडामोड घडली. उबाठा गटाचे राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत आज अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांचा पक्षप्रवेश मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते जामनेर येथे संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राहुल चव्हाण यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्ष प्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना राहुल चव्हाण म्हणाले, उबाठा गटात राज्य संघटक म्हणून जबाबदारी माझ्याकडे होती, मात्र या जिल्ह्यात आपण राहतो त्या ठिकाणी जर आपल्याला बाजूला सारले जात असेल आणि अंतर्गत चढाओढ सुरू असेल तर अशा परिस्थितीत आपण ज्या संघटनेत पूर्वी काम केलं त्या भाजपात पुन्हा जाणं स्वाभाविक आहे. सामाजिक विचारधारेसाठी आणि विकासाच्या दृष्टीने आज भाजपा विचारधारेला स्वीकारले आहे. येणाऱ्या काळात कामाच्या जोरावर आपल्याला नेतृत्व मिळेल अशी अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. राहुल चव्हाण यांच्या या निर्णयामुळे जामनेर तालुक्यातील राजकीय वातावरण मोठी चर्चा सुरू झाली आहे. विशेषतः जामनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड महत्वाची ठरत आहे. जामनेर नगर परिषद अंतर्गत प्रभाग क्रमांक 1 मध्ये तर नवीन समीकरणे आणि चर्चा रंगू लागल्या आहेत. भाजपात या नव्या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणातील पटावर मोठे बदल होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. या बातमीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले विचार मांडा. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक 8806260298. मी आपल्यासोबत संपादक dadarao wagh. भाऊ, उबाठा गटाला आज तुम्ही राजीनामा दिलेला आहे आणि भाजपात पक्ष प्रवेश केलेला आहे, काय सांगाल? सांगा.
गेल्या 3 वर्षापासून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा राज्याचा संघटक म्हणून काम करत होतो. पक्षाचं काम करत असताना प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मी राज्यभर वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये संघटनेचं संघटनात्मक बांधणीचं काम करत होतो. परंतु ग्रामीण भागामध्ये काम करत असताना जो आपला मेन होम ग्राउंड आहे, जसं जामनेर हे माझं गाव येतं आणि जळगाव हा माझा जिल्हा येतो, या ठिकाणी स्थानिक लेवलला काम करत असताना शिवसेनेमध्ये जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे त्या गटामध्ये अंतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणात दिसून आली आणि एकमेकांमध्ये त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाद होते. संघटन हे महत्त्वाचं त्यांच्या डोळ्यासमोर नाही आहे. त्यांच्या त्यांच्या व्यक्तिगत काही ज्या लोभाच्या गोष्टी आहेत त्या त्यांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. संघटन वाढवणं किंवा पक्ष वाढवणं, कार्यकर्ता टिकवणं हे त्यांच्या डोळ्यासमोर नाही आहे. त्याच्यामुळे कुठेतरी वाटलं की आपण चुकीच्या लोकांसोबत काम करतोय का, म्हणजे एवढं आपण राज्यभर फिरतोय, राज्यभर संघटनेचं काम करतोय, परंतु आपल्या स्वतःच्या गावामध्ये संघटना बांधणी हे उद्दिष्ट सोडून कार्यकर्ता संपवण्याचं काम त्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी सुरू केलेलं होतं. म्हणून मी ठरवलं की आपण ज्या विचारधारेमध्ये आपल्या आयुष्यातला एक तप घातला, त्या ठिकाणी काम केलं आणि त्याच ठिकाणी आपण पुन्हा गेलो पाहिजे. त्या ठिकाणी कार्यकर्ता टिकवण्याचं, कार्यकर्ता निर्माणाचं आणि कार्यकर्ता घडवण्याचं काम आहे. अशा विचारधारेमध्ये पुन्हा आपण गेलं पाहिजे. आपल्याच विचारधारेमध्ये ठीक आहे, कार्यकर्त्याकडनं चुका या होत असतात, चुकी झाल्यानंतरच माणूस त्यातनं दुरुस्त्या करू शकतो. परंतु पुन्हा मी माझ्या घरी वापस आलेलो आहे आणि भाजपा परिवार हा एकूण आमचा सर्वांचा परिवारच आहे आणि परिवारामध्ये काम करत असताना बऱ्याचशा गोष्टी या येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना दिसतीलच. सगळ्यांचं सहकार्य जे आधी पण होतं, आताही ते सहकार्य मिळेलच यात अपेक्षा आहेच.
आपण उबाठामध्ये एक मोठ्या पदावर होते, इथं पक्षप्रवेश केल्यानंतर आपल्याला काही नेतृत्व मिळणार आहे का?
मी खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये गेलो होतो तर काही अपेक्षेच्या पोटी गेलो नव्हतो. म्हणजे जेव्हा शिवसेनेमध्ये गेलो तर शिवसेना पूर्ण खिडकिडी झालेली होती, सगळं संपलेलं होतं तिथे. तर मी गेलो होतो तर काही स्वार्थापोटी तिथं गेलेलो नव्हतो की या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे आणि भगवा तिथं आहे या उद्दिष्टानं तिथं गेलो होतो. परंतु लक्षामध्ये असं आलं की तिथं गेल्यानंतर सुद्धा ज्या अपेक्षेनं आपण गेलो त्या अपेक्षा तिथं पूर्ण झाल्या नाही. आज त्यांनी ठीक आहे राज्याचं संघटक केलं, मला जबाबदारी दिली, पद दिलं, परंतु त्या पदाला न्याय दिल्यानंतर सुद्धा बऱ्याच ठिकाणी अन्याय घडवण्याचं काम काही लोकांच्या माध्यमातून पक्ष संघटनेमध्ये होतंय. म्हणजे उद्धव साहेबांच्या कदाचित ते लक्षात येत नाहीये की उद्धव साहेबांच्या अवतीभोवती असणारी जी चांडाळ चौकटी आहे त्या चांडाळ चौकटीच्या माध्यमातून पक्ष संपवण्याचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. म्हणून त्यामुळे ठरवलं की आता भाजपा परिवारामध्ये आल्यानंतर इथं कार्यकर्ता असतो आणि कार्यकर्ता इथं कधी कोणत्या ठिकाणी पोहोचेल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण ग्राउंड लेवलला थांबून आपलं संघटनात्मक पक्षाचं काम करायचं आणि ते प्रामाणिकपणे करायचं. ऊपरवाला सब देखता है, न्याय तो मिलेगा.
भाऊ एक उबाठा गटातले मुख्य कार्य सांभाळणारे आज आपल्या भाजपामध्ये पक्ष प्रवेश करत आहे, तुमच्या उपस्थितीत काय सांगाल?
राहुल भाऊ हे मूळ भारतीय जनता पार्टी विचारधारेचेच कार्यकर्ते आहेत. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्ण प्रचारक होते. ते काही कारणास्तव ते तिकडे गेले होते, परंतु आज ते स्वगृही परत आलेले आहेत. त्यांचं जे संघटन कौशल्य आहे त्या संघटन कौशल्याचा निश्चितच चांगला उपयोग भारतीय जनता पार्टीला होणार आहे आणि ते स्वगृही परत आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं आम्ही स्वागत करतो.
भारतीय जनता पार्टीचा सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकच भाऊ.